ठाण्यातील महागिरी कोळीवाड्यातील एकविरा मित्रमंडळ हॉल येथे महागिरी शिवसेना शाखा, शिवमुद्रा प्रबोधिनी सामाजिक संस्था व सचिन चव्हाण मित्रपरिवार यांच्या वतीने शिवसेना उपशहर प्रमुख सचिन चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच संध्याकाळी प्रभाग क्रमांक बावीस मधील पाचवी ते बारावी पर्यंतच्या गरीब गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं वाटप करण्यात आलं. दहावी बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा इथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, समाजसेविका ऋता आव्हाड, शिवसेना लोकसभा संपर्क प्रमुख मधुकर देशमुख, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, विधानसभा संपर्क प्रमुख नरेश मणेरा, उपजिल्हा प्रमुख कृष्णकुमार कोळी, ठाणे शहर समन्वयक संजय तरे, माजी नगरसेवक गिरीश राजे, महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख ज्योती कोळी, माजी महापौर स्मिता इंदुलकर, धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष राजेंद्र राजे, सहसचिव विश्वास निकम, युवा सेना पदाधिकारी धनश्री विचारे, सौरभ निकम, योगेश सावंत, मितेश देशमुख, विभाग प्रमुख संजय भोई, आशिष वैती, विभाग संघटक राकेश जाधव, विभाग समन्वयक बिपिन गेहलोत, महिला विभाग संघटिका सोनल ठाकूर, माजी परिवहन समिती सदस्य राजेंद्र महाडिक, काँग्रेसचे प्रभाग अध्यक्ष प्रवीण खेरालिया, समाजसेविका प्राजक्ता सचिन शिंदे, शिंदेच्या शिवसेनेचे शहर प्रमुख हेमंत पवार.
दिवस हा दरवर्षीच असतो, पण दरवर्षी या वाढदिवसाच्या निमित्ताने गेली दहा वर्ष या विभागातील विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्या वाटपाचा सोहळा आम्ही करत आलेलो आहोत. सकाळी गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या समाधीकडे जाऊन त्यांना विनम्र अभिवादन केलं, नतमस्तक झालो. दिघे साहेबांनी जो त्या ठाणे जिल्ह्यामध्ये समाजसेवेचा वसा घेतलाय त्याचा एक अंश फक्त आम्ही आमच्या आयुष्यामध्ये घेतलेला आहे. गेली अनेक वर्ष या विभागामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आणि शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सातत्याने सामाजिक उपक्रम गेली अनेक वर्षे आम्ही करत आलेलो आहोत. त्याच्यामध्ये मोफत आरोग्य शिबिर असेल, तरुणांसाठी क्रिकेटच्या स्पर्धा असतील, त्याचबरोबर दोन धर्मांना जोडणारा हिंदू मुस्लिम रक्षाबंधन सोहळा गेली बारा ते पंधरा वर्ष आम्ही करत आलेलो आहोत. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के फक्त राजकारण ही भावना जर कोण जोपासत असेल तर ते फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष ही भावना जोपासतोय. त्याच अनुषंगाने आणि सध्या जे चाललेलं आहे वातावरण, हे वातावरण कुठेतरी चांगलं व्हावं, या महाराष्ट्रातील शेतकऱ्याला चांगले दिवस यावेत आणि जे काही सक्ती करणं चाललेलं आहे, अन्याय करणं चाललेलं आहे, अन्यायाच्या विरोधात आवाज उठवण्याचं काम हे आम्ही या माध्यमातून करणार हा संकल्प तुम्ही बघितला असेल. दोन दिवसापूर्वी स्टेशनला एका परप्रांतीय माणसांनी एका मराठी युवकावरती मारहाण केली, त्याचा विचारे साहेबांनी शिवसेना स्टाईलनी त्याचा समाचार घेतला आणि त्याला त्याची जागा दाखवून दिली.
काही दिवसापूर्वी अं, खाटण रोडला एका बालिकेवरती एका नराधमाने अत्याचार केलं. त्यावेळेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची महिला आघाडी, आमचे सगळे स्थानिक पदाधिकारी, विभाग प्रमुख असतील, सगळे पदाधिकारी असतील, हे सगळे धावून गेले. पोलीस स्टेशनला पाठपुरावा केला आणि त्या नराधमाला आम्ही शासन करून घेतलेलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने कायमस्वरूपी कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता फक्त सामाजिक उपक्रम आणि ठाण्याला चांगलं काहीतरी मिळावं या भावनेने आम्ही काम करत आलेलो आहोत आणि ही भावना जोपासण्याचं काम आम्ही अनेक वर्ष करत राहू.